जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त N C N news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन दिवसांपासून झालेल्या संततधार पावसामुळे विभागातील गिरणा तसेच मराठवाड्याचे जायकवाडी धरणे ओव्हरफ्लो होण्याच्या स्थितीत आहे. ही दोन्ही धरणे दीर्घ कालावधीनंतर शंभर टक्के भरल्याने उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्याच्या पाण्याची चिंता मिटली. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे बहुतांश नद्यांना पूर आला आहे. त्यामुळे धरणांची स्थिती ओव्हरफ्लो झाली आहे. गोदावरी व दारणा समूहातील धरणातून विसर्ग वाढल्याने आज गोदावरीला मोठा पूर आला. प्रशासनाने नदीकाठची गावे तसेच शहरात सावधानतेचा इशारा दिला आहे. सकाळी अकराला नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून पंचेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला. गंगापूर धरणाचे कार्यकारी अभियंता सागर शिंदे यांनी या संदर्भात माहिती दिली. दुपारी बारा नंतर धरणातून पंधरा हजार क्युसेक पेक्षा जास्त विसर्ग सुरू झाला. त्यामुळे नद्यांच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली. त्यामुळे नदीलगतच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आल्याचे जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी सांगितले. नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी गोदावरी नदीला आलेल्या पूरपरिस्थिती शहरातील अहिल्याबाई होळकर पुलावरून केली पाहणी. पात्र आणि पाण्याखाली गेलेली पुरातन मंदिर याचा आपत्कालीन यंत्रणेचा आढावा घेत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून आपण लवकरच याबाबत बैठक घेऊन आढावा घेणार असल्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले.
असं आहे की पावसाचा जो आहे हा जो बेभरवशापणा सुरू आहे, कारण आता असलेलं पाणी जे आहे पुढच्या जून जुलैपर्यंत प्यायला पाणी वापरायचं आहे, शेतीला पाणी वापरायचं आहे. त्यामुळे यंत्रणाचे जे सगळे अधिकारी असे विचार करतात की जास्तीत जास्त धरण व्यवस्थित भरलेलं असावं. आता पुढे किती पाऊस पडेल, कित्येक वेळेला फोरकास्ट सुद्धा चुकीचं ठरतं, पाऊस पडणार नाही सांगतात आणि येतो, आणि कधी कधी उलट होऊन जातं. तर त्यामुळं जे आहे दोन्ही गोष्टी ज्या आहेत थोडंसं त्याला सांभाळत सांभाळत काम करावं लागतं. परंतु ज्या क्षणी लक्षात आलं की पाऊस वरती खूप वाढ वाढला आहे आणि धरण पूर्ण भरायला लागलेलं आहे, त्यात दहा हजार भर सोडलेलं आहे, कदाचित आणखी जर वाढलं तर मग बारा हजार वगैरे सुद्धा कर करता येईल आपल्याला. दिवस आणखी पाऊस येईल अशा प्रकारची जी आहे माहिती आहे. जिल्ह्यामध्ये सर्वसाधारणपणे कुठल्याही प्रकारची जे मनुष्यहानी झाल्याची बातमी नाही.
फक्त चार पाच जनावरं जी आहेत ती मृ-, अ, मृत्युमुखी पडल्याची बातमी आहे. आणि जिथे जिथे नुकसान झालेले आहे त्या त्या सर्व ठिकाणी ताबडतोब पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. परंतु आपण हे पण पाहायला पाहिजे की यंत्रणा सुद्धा तिथं पोहोचणं जे आहे आवश्यक गरजेचं आहे, कारण पावसाचे अडथळे, रस्त्याचे अडथळे या याच्या या गर्दीतून वाट काढत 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 हे सगळं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे आज सकाळी जेव्हा कळलं की ताबडतोब आम्ही निघालो आणि आता मी पुढे परत, अ, लासलगाव, येवला या भागामध्ये सुद्धा जाऊन बघणार.
शेतीचं खूप
म्युनिसिपल आयुक्त असेल आणि यंत्रणा असेल यांना लोकांच्या आयुष्याची निश्चितपणे काळजी आहे. आणि हे खरं आहे की साधारणपणे हे असे अनेक जे पूर आलेले जे आहेत त्याचा मी साक्षीदार आहे. आणि ज्या वेळेला झगडे साहेब कलेक्टर होते तेव्हापासून आपण पाहतो आहोत की वरती किती पाऊस पडतो आहे हे पाहून खालचे जी धरणं जी आहेत ती थोडी थोडी हळूहळू रिकामी करायला आपण सुरुवात करतो. काही प्रश्न सराफ बाजार वगैरे जे आहे सगळीकडे चिखल आणि माती पाणी गेलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर त्याप्रमाणे आता ठीक आहे, त्यांना अगोदर काही कल्पना नसेल, परंतु पाऊस खूप पडतोय म्हटल्याबरोबर ताबडतोब जलसंपदा खातं आणि महसूल यंत्रणेने जे आहे पाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, काही दुकानांचं नुकसान झालेलं आहे, काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. आणि जर तसं आता आणखीन माहिती गोळा होईल तर तसं आणखी बघूया आता किती काय होतं, परंतु ते एकूण अजून, अ, संपूर्ण काही आढावा काय आला नाही, त्याला वेळ लागण्याच्या अवधी, कारण अजून पाऊस चालूच आहे.
साहेब.
पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचाही यावेळी अंदाज व्यक्त करण्यात आला. साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.